जालन्यातील काझी कब्रिस्तान येथे शिवसेना उपशहर प्रमुख शेख नजीर यांनी केलेले कामांचे माजी राज्यमंत्री अर्जुन खोतकर यांच्या हस्ते झाले उद्घाटन. काझी कब्रिस्तान येथे माजी राज्यमंत्री अर्जुन खोतकर यांच्या हस्ते वृक्षारोपण. काझी कब्रिस्तानचे वाल कंपाऊंडसाठी एक कोटी रुपये देऊ, माजी मंत्री खोतकर यांचे प्रतिपादन. शेख नजीर हे माझ्या भात्यातला एक बाण, माजी मंत्री खोतकर यांचे प्रतिपादन. जालन्यातील काझी कब्रिस्तान येथे शिवसेना उपशहर प्रमुख शेख नजीर यांनी काझी कब्रिस्तानमध्ये कठोर मेहनत घेऊन काझी कब्रिस्तानची साफसफाई करत काटेरी झाडे झुडपे तोडून शोभेचे एक झाड एक हजार झाडे लावली. तसेच वजूचे पाणीची सुविधा, वजूखाना सौंदर्यीकरण, कब्रिस्तानची रंगरंगोटी, कबरीची रंगरंगोटीसह इतर कामे देखील शेख नजीर यांच्या वतीने करण्यात आले आहेत. दरम्यान कब्रिस्तानमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे, विहिरीची सुविधा देखील शेख नजीर यांच्या वतीने करण्यात आली आहे. तर हे सर्व काम शेख नजीर यांनी माजी राज्यमंत्री अर्जुन खोतकर आणि शिवसेना शहर प्रमुख विष्णू पाचफुले यांच्या नेतृत्वाखाली केले असल्याची प्रतिक्रिया शेख नजीर यांनी दिली आहे. दरम्यान या कामांचे उद्घाटन आज माजी राज्यमंत्री अर्जुन खोतकर यांच्या हस्ते करण्यात आले. तर यावेळी काझी कब्रिस्तानमध्ये माजी मंत्री अर्जुन खोतकर यांच्या हस्ते वृक्षारोपण देखील करण्यात आले. तर यावेळी माजी राज्यमंत्री खोतकर यांच्या वतीने शेख नजीर यांचं कौतुक करण्यात आलं असून माननीय मंत्री खोतकर यांनी कब्रिस्तानचे वाल कंपाऊंड सह इतर कामांसाठी एक कोटी रुपये निधीसाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. तर शेख नजीर माझ्या भात्यामधला असलेला एक बाण असल्याचं देखील माजी मंत्री खोतकर यांनी म्हटलंय. या उद्घाटन प्रसंगी सय्यद काझी जहीर सर, काझी वाहेद, सय्यद नदीम बियाबानी, नासेर काझी, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष जावेद भाई जफरभाई, ॲडव्होकेट अशफाक पठाण, ताहेर भाई, बडे भाई, भगवान भाऊ पाचफुले, नईम वस्ताद, शेख अमीन, शेख आवेज, एस डी राज, शेख बशीर, शेख सोहेल, जावेद भाई, असलम बेग, सय्यद अज्जू यांच्यासह नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
अ, आमचे नजीरभाई यांनी काजी कब्रस्तानच्या संदर्भामध्ये स्वखर्चाने अ, इथं खूप चांगलं काम केलेलं आहे. विहिरीचं साफसफाई असेल, रस्ते असेल, कलर असेल, वजू करण्यासाठी अ, नळ बसवणं असेल, अ, संपूर्ण कब्रस्तानला कलर असेल, अ, लोकांना बसण्यासाठी सिमेंटच्या खुर्च्या असतील किंवा एक हजार झाडं लावणं असेल, पर्यावरणाच्या संदर्भामध्ये अत्यंत चांगलं काम आमच्या नजीरभाईने या ठिकाणी केलेलं आहे. अ, मी त्याचं काम बघण्यासाठी आलो आणि त्याचं अ, मनापासून आभार व्यक्त करण्यासाठी आलेलो आहे. अ, काजी कब्रस्तानच्या काही मागण्या आहेत, तर अ, मी तातडीनं माननीय सत्तार साहेबांशी बोललो आत्ता आणि एक कोटी रुपयाची मागणी मी त्यांच्याकडे केलेली आहे. भविष्यामध्ये त्यांना एक कोटी तातडीनं या कब्रस्तानच्या विकासासाठी द्यावा अशा प्रकारचा आग्रह मी धरणार आहे.
विरोधकांवर काय आरोप वगैरे केलेले आहेत?
नाही, मी काय मी कुठे आरोप केले काही? ते पेपरला जे व- महाराष्ट्र टाइमने जे सांगितलं किंवा जे काही आमदार फुटलेले आहेत त्या आमदार फुटण्यामध्ये तुमच्याही आमदाराचं ना नाव आहे, तर मी ते लोकांना सांगितलं फक्त, बाकी काय सांगितलं. आणि त्यांची ते पहिल्यापासूनच भाजपची आतून.
तो आमदार कोण?
ते तुम्ही स- आ, जे महाराष्ट्र टाइमने छापलं ते बघा कोण आहेत.
हो, तुम्ही आता सांगितलं आहे.
की अं, आपले लोकसभेचे उमेदवार आणि दंगीचं काम केलेलं आहे, काय सांगणार? नेमकं कोणाचं काम केलेलं आहे?
नाही नाही अर्थात लोकांनी काम केलं, आम्ही नाही काम केलं. लोकांनी, आवामने केलं काम.